तर ही आहेत स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वतः लिहिलेली पत्र आणि हा त्यांचा चष्मा. मागच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे आम्ही निघालो शरद सरांसोबत फिरायला.
कुठे घेऊन चाललाय आम्हाला?
आणि पहिला स्टॉप पतित पावन मंदिर. हे मंदिर एक महत्त्वपूर्ण सामाजिक सुधारणांचं प्रतीक आहे.
शेवटी सगळं जे आहे ना सावरकर, ते शेवटी या राष्ट्र सर्वतोपरी विषय संपला.
मग फोटोंचे सोपस्कार आटपले आणि गेलो संग्रहालयात. इथे संतांपासून ते क्रांतिकारकांपर्यंत सगळ्यांची छायाचित्र आणि माहिती संकलित केलेली आहे. आणि हे बघून वळलो माझ्या आवडत्या दालनाकडे. इथे तात्यांचा चष्मा, ते बाळगत असलेला खंजीर, त्यांच्या व्यायामाचा मुद्गल आणि त्यांनी पुस्तकातून पाठवलेली पिस्तूल सुद्धा जपून ठेवलेली आहेत. यापैकी कोणत्या वस्तू कुठून आल्या याची माहिती सुद्धा अध्यक्षांनी दिली. शेजारीच भिंतीवरच्या या चार ओळी वाचल्या आणि त्या वाचून दरवेळी तितकीच ऊर्जा मिळते. सावरकरांच्या वाड्यातील देव्हाऱ्यापासून ते मोरिया बोटीच्या प्रतिकृतीपर्यंत सगळ्या वस्तू इथे आहेत. तुमच्यापैकी कुणी हे संग्रहालय पाहिलं नसेल तर नक्की या आणि हा अनुभव घ्या. इथून आम्ही गेलो खालच्या दालनात. तिथेही डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या कलाकृती पाहिल्या. बाबासाहेबांनी त्याची माहिती दिली. शरद सर, अविनाश सरांना सन्मानित केलं. मलाही सावरकरांची एक मूर्ती भेट दिली. मग आम्ही पुढचा स्टॉप घेतला शिरगावात दामलेंच्या घरी. रत्नागिरीत स्थानबद्धतेत असताना या खोलीत सावरकर 7 महिने राहिले होते. आज त्या वास्तव्याला 100 वर्ष पूर्ण झालेली असताना दामले कुटुंबियांनी ही खोली अशीच्या अशी जपून ठेवली.
प्रकृतीच्या अस्वस्थतेमुळे आणि अलीकडील बापरे सार्वजनिक व्यापामुळे.
ही पत्र हातात घेतल्यावर काय वाटलं हे शब्दात सांगणं खरंच कठीण आहे. पुढे प्रयोग असल्यामुळे इथे फार वेळ थांबता आलं नाही, पण ही जागा डोळ्यात आणि कॅमेऱ्यात साठवून घेतली आणि दामले कुटुंबियांचे आभार मानले. आता दुसरा दिवस.
जेवायला जातो.
तर आज होती आमची शुद्ध शाकाहारी लोकांची पार्टी आणि ती पण खादाडी कट्ट्यावर. सगळं सागरसंगीत जेवण झाल्यावर पुन्हा उदयजींनी शिरवळी दिली.
ही चौथी प्लेट आहे.
जेवून छान गप्पा टप्पा झाल्या. उपस्थित नसलेल्यांना व्हिडिओ कॉल करून गप्पा टप्पा झाल्या. खूप खूप मज्जा केली आणि मग सगळे निघाले पुढच्या प्रयोगाला.
बाय म्हणा की.
आपण पण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.